आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
ठाण्याचे प्रतिनिधी अमित देसाई यांनी वाढदिवसानिमित्त अस्तित्व मतिमंद व मूकबधिर संस्थेला भेट दिली. ठाण्याचे प्रतिनिधी अमित देसाई यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त डोंबिवली पूर्व येथील अस्तित्व मतिमंद व मूकबधिर संस्थेला भेट दिली. या भेटीदरम्यान संस्थेच्या प्रमुख गुप्ते मॅडम यांनी देसाई यांच्याशी संवाद साधला आणि संस्थेच्या कार्याची सखोल माहिती दिली. अस्तित्व संस्थेची शाळा एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये सुरू झाली आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये पूर्ण करण्यात आली. सध्या या शाळेत सुमारे साडेतीनशे ते चारशे मतिमंद व मूकबधीर मुलं शिक्षण घेत आहेत. शाळेच्या आवारातच हॉस्टेल असून काही विद्यार्थी त्या ठिकाणी वास्तव्यास आहेत. अस्तित्व संस्थेच्या शाळेत मुलांना नियमित शिक्षणासोबत व्यावसायिक कौशल्यही दिली जातात. पेपर बॅग बनवणे, मेणबत्ती बनवणे, हळद तिखट पॅकिंगसारख्या गोष्टी मुलांना शिकवल्या जातात, ज्यामुळे त्यांना स्वावलंबी होण्यास मदत मिळते व या वस्तू संस्थेच्या बाहेरील दुकानांमध्ये विक्रीसाठी उपलब्ध करून दिल्या जातात. शाळेत लहान मुलांपासून ते मोठ्या वयाच्या मुलामुलींपर्यंत सर्वांना शिक्षण दिलं जातं. अमित देसाई यांनी या संस्थेच्या या सामाजिक कार्याचं कौतुक केले आणि भविष्यात त्यांना आवश्यक ते सहकार्य करण्याचं आश्वासन दिले.
नमस्कार, मी राधिका गुप्ते. आमची अस्तित्व ही संस्था मतिमंद आणि कर्णबधीर विद्यार्थ्यांसाठी काम करते. आमच्या संस्थेमध्ये साधारण साडेतीनशे ते चारशे विद्यार्थी आहेत. आमच्या शाळेमध्ये अस्तित्व मतिमंद मुलांसाठी शाळा आहे. मतिमंद मुलांसाठी शेल्टर वर्कशॉप आहे, जिथे आम्ही मुलांना वोकेशनल ट्रेनिंग देतो. वर्कशॉप आहे जिथे प्रॉडक्शन घेतलं जातं. त्याच्यानंतर मतिमंदांसाठी वसतिगृह आहे आणि मूकबधीर मुलांसाठी, कर्णबधीर मुलांसाठी शाळा आहे. आम्ही जी मुलं शिकणारी आहेत त्यांना शिकवतो देखील. म्हणजे मतिमंद मुलंसुद्धा आमची काही दहावीपर्यंत <coughs> गेलेली, अभ्यासक्रम त्यांचा झालेला आहे. तिसरी, पाचवी, आठवी हे प्रथमच्या माध्यमातनं ते पूर्ण करतात आणि नंतर आम्ही नॅशनल ओपन स्कूलच्या माध्यमातनं त्यांना दहावीला बसवतो. आणि आत्तापर्यंत अशा बऱ्याच बॅचेस झाल्या. कर्णबधीर मुलं तर दहावी सहज करतात. पहिल्यांदा आमच्याकडे इंग्लिश नव्हतं, पण आता कर्णबधिरांसाठी इंग्लिश पण गेले मग जवळजवळ पंधरा वर्ष झाली आम्ही चालू केलेलं आहे आणि मुलांना चांगला प्रतिसाद मिळतोय. बाहेर पण खूप मुलं एकदम खुश आहेत, पॅरेंट्स खुश आहेत. धन्यवाद.